माझं नाव सरला, माझं वय अठ्ठावीस वर्षे आहे आणि मी दिसायला एकदम सुंदर आहे. मला पाहताच कोणाला पण माझ्यावर प्रेम होईल अशी मी आकर्षक दिसते. तरी पण माझ्या पतीने मला सोडून देऊन दुसऱ्या एका मुलीशी लग्न केले होते आणि मला एक पाच वर्षाची मुलगी देखील होती. तीच पालन पोषण करण्यासाठी मी घरातील घरकाम करायचे. मी शहरातील एका नामवंत शेठच्या इथं घर कामाला होते. तो सेठ खूप पैशावाला होता. मी सकाळी आठ वाजता कामावर जायची आणि संध्याकाळी सहा वाजता परत घरी वापस यायची. त्याच्या घरी तो आणि त्याचा एक अठरा वर्षाचा मुलगा होता. त्याचे नाव सोहम होते आणि शेठची बायको जाऊन जवळपास चार वर्षे झाले होते. सोहम वयाने बारीक होता, पण तब्येतीने चांगलाच धष्टपुष्ट होता. त्याची सर्व कामे मलाच करावी लागायची आणि त्याच्या वडिलांची देखील. शेठ सकाळी नऊ वाजताच ऑफिसला निघून जायचे आणि सोहम पण कॉलेज जायचं. घरी एकटीच असायची. एक दिवस सोहम आजारी म्हणून घरीच राहिला होता आणि मी त्याची देखभाल करत होते. त्याला गोळ्या औषध देऊन मी किचनमध्ये भांडी हिसळत होते. किचनचा दरवाजा अर्धवट लावलेला होता. मी साडीचा घोळ वर खोसलेला होता आणि पदर गुंडाळलेला होता, म्हणून मागच्या बाजूने मी आकर्षक आणि मोहक दिसत होते आणि माझं पूर्ण लक्ष कामावर होते. तितक्यात मला किचनच्या दरवाजा शेजारी कोणीतरी असल्याचा संशय आला, तर मी पाहायला गेले, पण तेथे कोणीच नव्हते. म्हणून मी पुन्हा माझ्या कामाला लागले. भांडी धुवायची झाल्यानंतर मी सोहमची रूम साफ करायला निघाले. मी रूमच्या दरात पोहोचले तर मी अचेबितात झाले, कारण सोहम जे काही कृत्य करत होता जरा हटकेच होते. तो ते कृत्य खूपच मन लावून करत होता. मी दरवाजातून जरा दूरवरून डोकावून पाहत होते. सोहम जरी अठरा वर्षाचा असला तरी त्याचे लहान नव्हते. ते पाहून मला माझ्या मनावर ताबा ठेवणे सोपे नव्हते, कारण मी पण एक महिला होते. मला पण भावना होत्या आणि त्यातली त्यात मी त्या सुखपासून वंचित पण होते. पण मी मनावर कसाबसा ताबा घातला आणि दरवाजा वाजवला तर सोहमने पटकन त्याचा रत्न झाकून ठेवला आणि जस काहीच झालं नाही अस वागू लागला. पण मी हे सर्व अगोदरच पाहिलं होत. तो म्हणाला, कशासाठी आलात काकू? तर मी म्हणाले, अरे तुझ्या रूममध्ये खूपच धूळ झालीये, तेच साफ करायला आले बघ.
मी रूम साफ करायला लागले होते. आता मला सोहमची ताब्यात जरा जास्तच खराब झाल्यासारखी वाटत होती, कारण तो माझ्याकड चोरून पाहत होता. मी काळ्या नजरेने पाहत होते की तो काय पाहत आहे. त्याचे सारे लक्ष माझ्याकडेच होते. मी फरशी पुसत पुसत त्याचा बेड पर्यंत गेले होते. मी वाकून फरशी पुसत असल्यामुळे त्याला माझी चांगली सहजच आरपार दिसत होती आणि तो पण मन लावून त्याचा आनंद घेत होता. फरशी पुसून झाल्यावर मी बेड साफ करायचा ठरवला होता, म्हणून मी साफ करण्यासाठी गेले आणि त्याचा अंगावरच ब्लंकेट ओढू लागले, तर त्याने ते घट्ट दाबून धरले. मी त्याला म्हणाले, सोडना सोहम, मी धुवून आणते. तर तो म्हणाला नको. पण मी जोरात हिसका मारून ते खेचले आणि मग काय, सोहमचे सारे कांड माझ्या डोळ्यासमोर आले. त्याच्या रत्नांना चांगलाच विक्राल रूप घेतले होते, कारण तो डोळ्यांनीच मला अॅट आत होता. त्या मुळे त्याचा रत्न सापासारखे फुसकरे मारत होता. आता मी माझ्या मनावर अजिबात ताबा ठेवू शकत नव्हते आणि मी टंकन जाऊन त्यावर बसले, कारण सोहम तर पुढाकार घेणार नव्हता, कारण मी त्यापेक्षा दहा वर्षांनी मोठी होते. नंतर तो पण मला प्रतिसाद देऊ लागला, पण तो या कामासाठी नवीन असल्यामुळे त्याला थोडे हे काम कठीण वाटत होते. मी त्याला सोप्या पद्धतीने घेऊ लागले. आता तो पण चांगला प्रतिसाद देऊ लागला होता व आम्हा दोघांना पण आता अपार सुख प्राप्त झाले. नंतर काही वेळाने आम्ही दोघे पण शांत झालो आणि आपापल्या कामाला लागलो. आता आमच्यात हे कृत्य दररोजच होऊ लागलं होत. तो पण कॉलेजला कमी जायचा आणि घरी जास्त राहायचा, त्यामुळे त्याच्या वडिलांना त्याच्यावर थोडा संशय आला. एक दिवस त्याचे वडील ऑफिसला म्हणून निघाले, पण ते ऑफिसला न जाता घरी परत आले आणि सोहम पण त्या दिवशी घरीच राहिला होता. नेहमीप्रमाणे आमचा खेळ सुरू झाला होता आणि अंतिम सुखाच्या टोकापर्यंत पोहोचला होता. आणि आज मी दाराची कडी लावायची विसरले होते, त्यामुळे सोहमचे वडील डायरेक्ट त्याच्या रूममध्ये आले आणि आम्ही नको त्या अवस्थेत पडलेलो होतो. ते पाहून त्यांना आश्चर्याचा धक्काच बसला आणि सोहमला बोलू लागले, या कारणासाठी तू कॉलेजला जात नाहीस का? मला आता काय करावं समजत नव्हतं.
त्यानंतर शेठने मला त्यांच्या रूममध्ये बोलून घेतलं. मी एका चोराप्रमाणे त्याच्या समोर उभी होते, कारण मी केलेलं कांड त्यांनी डोळ्यांनी पाहिलं होत. शेठ म्हणाले, तुला लाज नाही का वाटत तुझ्यापेक्षा लहान मुलासोबत अस करताना? माझी चुकी तर झलतेच होती म्हणून मी शेठची माफी मागितली. पण ते म्हणाले, मी तुला फक्त एक अटीवर माफ करू शकतो. मी म्हणाले, तुम्ही जे सांगतान ते मी करायला तयार आहे. मला कामाची खूप गरज होती, कारण माझ्याकड दुसरा काही उपायही नव्हता. तर मालक म्हणाले, तू जे काही सोहम सोबत करत होती ते माझ्या सोबत करावं लागेल. मी ही आट सहजच पूर्ण करू शक होते. शेठनी त्यांच्या कामाला सुरुवात केली आणि मला वेगाने त्याच्या प्रेमात बुडावू लागले, कारण शेठ खूप दिवसाचा तहानलेला होता आणि मी शांत पडून होते. शेठच्या वेगापुढं सोहमचा खूपच कमी होता आणि त्याच्या या वेगामुळे मला त्रास पण जास्त होत होता. शेठला या कामाचा सोहमपेक्षा चांगला अनुभव होता, त्यामुळे मला त्यांनी परमसुखाच्या टोकापर्यंत नेले होते आणि त्यांनी मला रोजच्या घरात वेगवेगळ्या ठिकाणी सुरुवात केली. त्यांना पण सुख मिळत होते आणि मला पण मिळत होते. मी आता शेठच्या घरी कामावर येऊन दोन वर्ष होत आली होती आणि या दोन वर्षात त्यांनी कधीही खाडा न करता माझ्या सोबत त्या गोष्टी करत होते. त्यामुळे त्यांनी माझं पगार सुद्धा वाढवला होता आणि मला जर कशाची कमी असल तर त्या गोष्टी पण घेऊन देत होते. माझ्या नव्याने सुद्धा कधी माझी एवढी काळजी केली नव्हती. त्यांना आता चांगली कामवाली पण भेटली होती आणि बायको नसण्याचे दुःख देखील नव्हते, कारण मी त्याच्या बायकोचे सगळे काम माझ्या हाती घेतले होते आणि ते पण मला नव्याच्या सुखाची कमी पडू देत नव्हते. माझी आणि शेठची तर चांगली सोय लागली होती, पण सोहमचा पत्ता आता कट झाला होता. सोहमने त्या दिवसानंतर माझ्याकडचे लक्ष कमी केले होते आणि त्याच्या पप्पाच्या भीतीमुळे तो मला शेठ घरी असताना बोलायचं पण टाळत होता. पण शेठ बाहेर गेल्यावर तो चोरून माझ्याकडे पाहत असायचा. पण त्यानंतर आमच्यात तस काही घडून आल नव्हत. एक दिवस सकाळीच शेठने मला बोलावून घेतलं आणि म्हणाले, ऑफिसच्या कामासाठी मी एक महिना बाहेर गावी जाणार आहे. त्यानंतर त्यांनी सोहम सुद्धा सांगितलं आणि जाण्यासाठी निघाले.
शेठ गावाला गेल्यानंतर घरात सोहम आणि मीच राहिलो होतो आणि आता आम्हा दोघांचे बोलणे वाढत चालले होते, कारण सोहमला आता शेठचा काही धाक राहिला नव्हता. असेच दिवस जात होते. तो सकाळीच कॉलेजला निघून जात होता आणि घरी जरी आला तरी तो मला फक्त साधं बोलत होता, पण त्याने माझ्याकड पाहण्यावरून वाटत होत की त्याला पुन्हा एकदा माझी गरज आहे. पण त्याच मला बोलण्याच धाडस होत नव्हत, कारण तो शेटला खूप घाबरात होता. पण मला आता शेटची भीती राहिली नव्हती, कारण शेट आता माझ्या जाळ्यात अडकला होता. पण शेट बाहेर जाऊन आता वीस पंचवीस दिवस होऊन गेले होते आणि मला त्या खेळाची खूपच आवड लागली होती. त्यामुळे मला पण खूप इच्छा होत होती. पण सोहमला मी या बाबतीत काही बोलू शकत नव्हते. पण मी न बोलता एक दिवस त्याला विषयाने सांगण्याचा प्रयत्न केला, पण त्याने त्यावर काही प्रति उत्तर नाही दिल आणि कॉलेजला निघून गेला. तो गेल्यामुळे मी पण माझे काम आवरून थोडा आराम करावं म्हणाल आणि माझ्या रूमकडे निघाले. पण तितक्यात मला डोरबेलचा आवाज आला. त्यामुळे मी दरवाजा उघडण्यासाठी दरवाजाकडे गेले. दरवाजा उघडला तर माझ्यासमोर सोहम होता आणि त्याने डायरेक्ट माझ्या डोळ्यात डोळे घालून माझ्याकडे पाहण्यास सुरुवात केली. मला समजून आले होते की सोहम कॉलेजवरून अर्ध्यातूनच घरी का आलेला आहे. त्यानंतर सोहमला सुद्धा मी त्या सुखाची अनुभूती दिली. पण या वेळेला सोहम पण खूप चांगल्या प्रकारे काम करत होता आणि आम्ही दोघं पण त्याचा चांगल्या प्रकारे आनंद घेत होतो. त्या दिवशी सोहम त्या कामात एवढा हरून गेला होता की तो मला श्वास घेण्याची देखील संधी देत नव्हता. त्याने आता सलग दोन वेळेस काम पार पडले होते, तरी पण तो थांबायला तयार नव्हता. तिसरा पण त्याने पण जवळपास संपवत आणला होता आणि तितक्यात शेठचे आगमन झाले. त्या दिवशी सेठनी पुन्हा एकदा आम्हाला पाहिले. आता पुन्हा माझ्या सोबत तेच घडलं होत. मी पुन्हा त्याच संकटात सापडले होते. सोहम पण ह्या वेळेस खूपच घाबरला होता. शेठ आल्याबरोबर त्याचे हात पाय शांत पडले होते. पण या वेळेस शेठचा विरदा जरा वेगळाच होता आणि त्या दिवशी दोघ बाप लेक माझ्यावर तुटून पडले आणि मला मागून पुढून वार करू लागले आणि माझे बेहाल केले.
कारण दोघांचे पण खूपच मोठ्या आकाराचे होते आणि ते मला रोजच सुजून काढू लागले. त्याचा असा विचार पाहून मीच एक दिवस त्याच्यापासून पळ काढून दूर शहरात नवीन शेठच्या इथ कामाला राहिले. मला अजून पण तो संदर्भ लक्षात आल्यावर माझ्या अंगाला काटा येतो.